करते. आणि आता सर्वात महत्त्वाचे, ज्यांचे कितीही आभार मानले तरी ते कमीच पडतील असे असणारे आमचे साऊंड सिस्टीमवाले दादा. आत्ता मी कीर्तन संपलंच जसं काही, म्हणून तुम्हाला सांगते, सकाळपासून मला वाटत नव्हतं मी धांद्री गावामध्ये जाऊन कीर्तन करू शकते. बरं जाऊ द्या, तीही गोष्ट जाऊ द्या. येताना दवाखान्यात जाऊन तर मी आलेच, पण मी इथे आल्याबरोबर आमच्या परिवारातल्या मंडळींना विचारा, भक्त परिवाराला, आल्याबरोबर मला बोलताही येत नव्हतं. मी कीर्तनाला गावात तर आली, पण गॅरंटीच नव्हती मला बोलता येईल असं. एवढी सर्दीने जाम केलेलं होतं की गॅरंटीच नव्हती मी बोलेल. परंतु आमच्या दादांनी इतकं सुंदर औषध आणून दिलं की ती सर्दीही पळाली. आणि ती सर्दी पळालीच, परंतु आमच्या दादांच्या सिस्टीमनी एवढी भारी कृपा केली की वाटलं सुद्धा नाही मी आजारी आहे असं. दादांसाठी एकदा जोरदार टाळी. खूप खूप मनापासून तुमचे Jay malhar sound system मुंजवाडकर, एकदम सुंदर, त्यांचे मनापासून आभार. आणि माझ्यासमोर असलेला माझा समस्त परिवार, श्रोतुजन वर्ग मंडळी सर्वांचे मी.